मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकताय Gate of India, मुंबईचं ज्याला नाक म्हटलं जातं. इंग्रजांच्या काळातली ही शान होती आणि या ठिकाणी व्यापार करणाऱ्या बोटी लागायच्या, जेटी असं याला म्हटलं जातं. या ठिकाणावरून आज आपणा सर्वांना जे मराठे घरात बसलेत त्यांना आव्हान करणार आहे. त्याच पद्धतीने महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, विनंती वजा इशारा या माध्यमातून आज Gate of India च्या ठिकाणी थांबलेलो आहे. समोर ताज आहे, पाठीमागं ओबेरॉय आहे. कॅमेरामनला विनंती आहे की जरा हॉटेल ताज पण आपल्या प्रेक्षकांसाठी दाखवायचंय आपण. शेजारी ओबेरॉय हॉटेल आहे. मित्रांनो, कित्येक दिवस आपण हे हॉटेल Gate of India फेसबुकच्या माध्यमातून, इन्स्टाच्या माध्यमातून, युट्यूबच्या माध्यमातून पाहिलं असेल, पण बरेचसे असे आमचे मराठा बांधव आहेत त्यांनी आतापर्यंत ह्या मुंबईमधला समुद्र देखील पाहिला नव्हता. आज संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून आरक्षणाची भूमिका मांडण्यासाठी आमचा खेड्या गावातला मराठा बांधव, शेतकरी, कष्टकरी, वंचित, दलित, शोषित, पीडित आज या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणावरून आम्ही बऱ्याचशा गोष्टी आज पाहिलेल्या आहे की कधी ना मुंबईला आम्ही आलेलो, अशी आम्ही गाव खेड्यातली माणसं आहे. पण बांधवांनो, या ठिकाणी मला सांगण्यास आनंद होतोय की ज्या ठिकाणी पण तुम्ही मुंबईमध्ये जाताल त्या ठिकाणी फक्त मराठ्यांचं भगवं वादळ तुम्हाला पाहायला भेटेल. मग गल्लीबोळ म्हणू नका, रस्ते म्हणू नका, हॉटेल म्हणू नका, रेल्वे स्टेशन म्हणू नका, जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत तुम्हाला फक्त आणि फक्त मराठेच दिसतील. असं म्हटलं जातं, अटक से कटक तक मराठ्यांनी झेंडे लावले होते आणि तेच झेंडे बांधवांनो आज मुंबईमध्ये आम्ही गाडण्यासाठी, रावण्यासाठी आरक्षणाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. या महाराष्ट्रामधले सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही जरी आमचे सगळे नसले तरी सुद्धा तुम्हाला सगळे म्हणतोय. आणि जे आमच्या सोयरे आहेत खऱ्या अर्थाने ते अजितदादा पवार साहेब आणि एकनाथजी शिंदे साहेब हे आमचे सगळे सोयरे आहेत. पण आमचे सगळे सोयरे आता कुठल्या बिळात लपून बसलेत ते आम्हाला समजत नाहीये. म्हणून त्यांना सुद्धा विनंती आहे या माध्यमातून, सन्माननीय अजितदादा पवार साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, आपल्याला विनंती आहे की जेवढे मराठे आज मुंबईमध्ये आलेले आहेत त्यांची या ठिकाणी गैरसोय होते. राहण्याची असेल, जेवण्याची असेल, बाथरूमची असेल, प्रत्येक गोष्टींना आम्हाला या ठिकाणी अडचणींना सामोरं जावं लागतंय. विनंती आहे तुम्हाला, तुम्ही मराठे जर असताल, जातीवंत कुळातले असताल तर तुम्ही या मराठ्यांची गैरसोय होऊन देणार नाही. आणि अशा पद्धतीचं वातावरण तुम्ही मुंबईमध्ये जे तयार केलेलं आहे, असं वाटतं की कुठून तरी आम्ही युपी बिहार मधून आलो की काय. अहो, हे आपण नर्वान गर्वानं सांगतो की ही मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे, ती मराठ्यांची आहे.
आणि त्या मुंबईमध्ये जर आम्हाला अशा पद्धतीची तुच्छतेची वागणूक मिळत असेल तर मग बांधवांनो कुणाकडे आपण हाक मागायची, कुणाकडे आपण न्यायाची याचना करायची? म्हणून अजितदादा पवार असतील, या ठिकाणी एकनाथजी शिंदे असतील, ते त्यांनी आमच्या मराठ्यांचा न्यायनिवाडा केला पाहिजे. आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांची ज्या तुम्ही आहेत त्या समजून घेतल्या पाहिजे. जरांगे पाटलांची भूमिका तुम्हाला समजली पाहिजे. त्या ठिकाणी एक सामान्य माणूस, कष्टकरी शेतकऱ्याचा मुलगा आझाद मैदानमध्ये आंदोलनाला बसलेला आहे आणि तुम्ही मात्र पायावरची टिडी टाकून घरामध्ये टीव्हीच्या बातम्या बघत बसलेला आहे. तुम्ही सांगताय मराठ्यांनी गदारोळ केला तर पोलीस त्यांचं काम करतील, पण देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला या माध्यमातून सांगतो, पोलिसांनी जरी नुसती दांडक्याची भाषा केली ना तर मराठा काय असतो हे तुम्हाला दाखवून देऊ, एवढंच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती वजा इशारा आहे. आज जी परिस्थिती आहे मुंबईमध्ये, ज्या ठिकाणी आम्हाला आझाद मैदान दिलंय तिथं खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. चिखलमय वातावरण आहे आणि असल्या चिखलामध्ये माझा बांधव बसलाय म्हणून मला यातना होतात आहे. म्हणून विनंती आहे तुम्हाला या माध्यमातून, या Gate of India इशारा करतोय, विनंती वजा तुम्हाला तात्काळ या ठिकाणी आमच्या मागण्या मान्य करा. सगळे सोयरे जी आमची भूमिका आहे ती मान्य करून आम्हाला ओबीसी कोट्यातून पन्नास टक्क्याच्या आतून आरक्षण मिळालं पाहिजे आणि ते तुम्ही दिलं पाहिजे. आरक्षण जोपर्यंत देत नाही तोपर्यंत आम्ही या महाराष्ट्रातून, या मुंबईमधून आम्ही जाणार नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि तुम्हाला सुद्धा आम्ही या माध्यमातून अदल घडवल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही त्या ठिकाणी जामर बसवले असतील तरी सुद्धा आमची भूमिका मांडण्यापासून आम्हाला कोणी अडवू शकत नाही, वंचित ठेवू शकत नाही. आणि जे जे कुत्र्यामध्ये भुकत होते गुरुरत्न सदावर्ते सारखे, त्याला सुद्धा या माध्यमातून इशारा आहे, लक्षात ठेव गुरुरत्न सदावर्ते, Gate of India तो म्हणत नव्हता पाय ठेवून दाखवणार आहे. हे बघ या मुंबईमध्ये पाय ठेवलाय, काय उपटायची ती उपट, चला हाल चल निकाल. कुत्ते असले भुकणारे कुत्रे आम्ही लय बघितलेत, चावणारे कुत्रे नाही बघितले. अरे भुकणारे कुत्र्याची पैदास आहेत, चावत कधीच नाही. तो लक्षात ठेव, कुत्ते भूके हजार और हाथी चले बाजार. हाथी जब बाजार में चलता है तो कुत्ते ऐसे भुकते रहते. असा जो नितेश राणे होता तो म्हणत होता जरांगे पाटलाची जीभ चाटतो मी, शहाण्णव कोणी मराठा आहे, तुला शहाण्णव चापटी अशा मारीन ना इकडून तिकडून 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 गाल लाल करून ठेवीन आणि मग तुला कळेन शहाण्णव ब्याण्णव पंच्याण्णव त्र्याण्णव. आलं का लक्षात? नितेश राणे तुला सांगतोय, हा व्हिडिओ ना बांधवांनो जास्तीत जास्त शेअर करा, नितेश राणे पर्यंत आपला आवाज गेला पाहिजे. कारण तो कोण आहे? सात बुटका. किती बुटका आहे तो? सात बुटका. चुन्याच्या डबीत घालीन तुला, समजलं काय? नितेश राणे चुन्याच्या डबीत घालीन तुला, लय वळवळ नका करू. तुला कोण नेपाळी म्हणतोय, कोण चायनीज म्हणतोय, आणि तू काय म्हणतो मी शहाण्णव कोळी मराठा आहे. अरे तुला मराठ्याची व्याख्या कळती का रे नितेश राणे? अरे त्याला गालावरती अशी दाढी पाहिजे ना दादा, वाटावाशा मिशा पाहिजे ना. अरे तू बिन वाटाचा, अरे नटरंगचा हिरो तू गुन्हा कागलगावकर, तू लागला आम्हाला शिकवायला, तू कसला रे नितेश राणे? हे बघ हा मराठा तुला चॅलेंज करतो या व्हिडिओच्या माध्यमातून. अरे जो घरात बसला तो मराठा कसला? म्हणून विनंती आहे, जे जे मराठे घरात बसतात, ज्याला सरंजाम मराठा मानतात, जो श्रीमंत आहे, गरीब आहे, पण ज्याचं पोट पाठीला चिकटलेलं आहे, विदर्भातला असेल, मराठवाड्यातला असेल, पण पश्चिम महाराष्ट्रातला मराठा म्हणजे मुंबई असेल, सातारा असेल, सांगली असेल, कोल्हापूर, कुठे आहे अजून दिसलेला नाही. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे, अरे जो घरात बसला तो मराठा कसला? तुमचा बाप या जर आंदोलनामध्ये उपाशी बसून त्या ठिकाणी बसलेला आहे, दिवस रात्र एक करतोय, आणि तुम्ही काय करताय? आडी आडी टाकून घरातून गरम चहा पीत तुम्ही टीव्ही बघताय. लाजा वाटू द्या की जरा तुम्हाला. अरे तुमचा पोरगा भविष्यामध्ये कधीतरी तुम्हाला विचारेल, पप्पा तुम्ही मराठा आरक्षणामध्ये होता का? कारण हा इतिहास आहे मित्रांनो. आज जे आंदोलन चाललोय हा एक इतिहास होणार आहे भविष्य काळात. तो इतिहासामध्ये जर तुम्ही त्या संघर्षामध्ये, त्या युद्धामध्ये जर तुम्ही सामील नसताल तर मग तुम्हाला लाज वाटेल. मी तर असं म्हणेन की तुम्हाला मराठा म्हणून घ्यायची सुद्धा लाज वाटायला पाहिजे. तुम्ही मराठे बिलकुल नाही. जे म्हणतात ना मी शहाण्णव आहे, ते शहाण्णव कोळी बिळी इथं काय नसतात. जो या संघर्षामध्ये, ज्या लढ्यामध्ये, या युद्धामध्ये जो सामील आहे ना, तो खरा मराठा आहे, तो जातीवंत मराठा आहे, तो शेतकऱ्याचा पुत्र आहे, तो कष्टकरी आहे, कामगार आहे. पण तुम्ही जे बसलेले ना हरामखोरांनो घरात, लाजा वाटू द्या फक्त तुम्हाला. जे आम्ही इथं ओरडतोय बेंबीच्या दाट्याबरोबर, आमचा आवाज जर तुमच्या कानात जात असेल ना तर तुम्हाला झोप येणार नाही, लक्षात ठेवा. जोपर्यंत इथं आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत मुंबईमधून आम्ही जाणार नाही. म्हणून सगळे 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 देवेंद्र फडणवीस सगळे आणि आमच्या सोयरे अजित पवार आणि एकनाथ शिंदे, फक्त लाजा धरा, आरक्षण भेटलं पाहिजे. आरक्षण जर भेटलं नाही ना, पळता भुई एक करो या मुंबईमधून. इथून सांगतो तुम्हाला, पळता भुई एक करो. ही मुंबई मराठ्यांची आहे, कुणाच्या बापाची नाही. आणि कोण म्हणतंय आम्हाला पाय ठेवून देणार नाही? ए ए लूत भाऱ्यांनो, इकडे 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 बघायचं. तुमची लायकी आहे ना, तुमची लायकी देऊन टाकू. अरे तुम्ही कोण छपरी? ही मुंबई काल बी मराठ्यांची होती आणि आज बी मराठ्यांची आहे. लक्षात ठेवायचं, जिकडे बघताना तिकडे फक्त मराठे दिसणार. मुंबईमध्ये घुसणार आणि फक्त मराठे दिसणार, लक्षात ठेवायचंय. इथं काय कुणाची आयऱ्या गैऱ्या नत्तू खैऱ्याची इथं काम नाही. इथं जातीवंत मराठे आहेत. हे काम नव्हे आयऱ्या गैऱ्याचे, ते ते पाहिजे जातीचे, फक्त आणि फक्त जातीचे मराठे आहेत. बाकीच्यांनी निघायचं कडकडनी, फक्त टीव्हीत बघायचं, घरात बसून बघायचं, मोबाईल मध्ये बघायचं, तुम्ही काहीच करू शकत नाही. साहित्य परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये कशी झाली सत्ताधाऱ्यांची, आता लोक ऐकतात म्हणून सांगतो. त्यांना काय वाटलं, तुम भी नकटे हम भी नकटे, सब नकटों का मेला, तुम भी नकटे हम भी नकटे, सब नकटों का मेला. आम्हाला वाटलं आता अजित पवार आहे नाकवाला, साला वो भी निकला उनका ही चेला. लक्षात ठेवा, या अजित पवारने सुद्धा लक्षात ठेवायचंय. आम्हाला वाटलं अजित पवार आमचा आहे, हो महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री, आमच्या मातीतला मावळा, रांगडी भाषा मराठा आमचा बारामतीचा उपमुख्यमंत्री. आम्हाला वाटलं आमच्यासाठी काहीतरी करण, आमच्या रक्ता हाडाचा माणूस आहे.
पण अजितदादा पवार सुद्धा तेरी बी चुप मेरी बी चुप, हा तोंडावर बोट, हाताची गडी तोंडावर बोट, आणि देवेंद्र फडणवीस म्हणाल तसं नाचायचं. ते हा बस म्हणले की बसायचं, उठ म्हणले की उठायची. ही अजित पवारची लायकी झाली हो, काय बोलणार. म्हणून अजित पवारला सुद्धा विनंती आहे, विनंती नाही इशारा या माध्यमातून, या Gate of India तात्काळ तुमचं डोकं ठिकाणावर आणा, नाही तर मराठ्यांना वेळ लागणार नाही, लक्षात ठेवा. आम्ही मराठे मराठे, आलतो फालतो कोण नाही. मग तुम्हाला कळेल मराठा काय असतो आणि तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ लांबतोय आपला, विनंती वजा इशारा आहे, तात्काळ मागण्या मान्य झाल्या पाहिजे आणि आम्हाला आरक्षण भेटलं पाहिजे ओबीसीच्या कोट्यातून पन्नास टक्क्याच्या आतून. बाकी दुनियादारी शिकवू नका, तुमचं ऐकायला आम्ही मोकळे नाही, आमचं ऐकायचं तुम्ही, नाहीतर मग तुम्हाला नांगरा सकाट, लक्षात ठेवा. चला, जय शिवराय.
एक मराठा, एक मराठा, लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे। छत्रपती शिवाजी महाराज के, धर्मवीर संभाजी महाराज के.
तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. अरे रक्ता रक्तात भिनलंय काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
अरे रक्ता रक्तात भिनलंय काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
अरे वाद कुणाचा? जरांगे पाटील. अरे वाद कुणाचा? अरे एकच मिशन, अरे एकच मिशन, अरे एकच मिशन. धन्यवाद. जय जिजाऊ.